सर्वत्र होळीचा सण साजरा होत असतानाच आज वंचितनं अनोखी होळी पेटवली आहे. अकोला शहरात महानगरपालिकेकडून देण्यात आलेल्या चुकीच्या पाणीपट्टी देयकाची ही होळी होती. अकोला महापालिकानं अकोलेकरांच्या घरगुती नळ कनेक्शनवर मीटर बसविले. या मीटरचे रिडिंग नागरिकांना वेळेवर देयके देण्याची जबाबदारी संबंधित कंत्राटदारांची राहते. मात्र सहा महिने तर कुठे वर्षभर रिडिंग घेतल्याचं गेलं नाहीये. तर काही ठिकाणी अवैध नळ कनेक्शन देण्यात आले. त्यावर प्रशासन कधी कारवाई करणार असा सवाल करत महानगरपालिकेच्या मनमानी कारभारावर विरुद्ध हे अनोखं आंदोलन होत आहे. या मनमानी पाणीपट्टी देयकाची होळी अंजलीताई आंबेडकर यांच्या नेतृत्वात पेटवण्यात आली आहे. अकोल्यात सिव्हिल लाईन चौकात ही होळी पेटवली गेली.
होळीच्या शुभेच्छा संविधानावर विश्वास असलेल्या सगळ्याच भारतीयांना या निमित्ताने आम्ही देत आहोत. आणि निवडणुकीचा माहोल असल्यामुळे जे काही संविधान नष्ट करण्याचं, संविधान बदलण्याची जे काही कारस्थानं चालू आहेत, ती सगळी कारस्थानं आणि त्याच्या मागची मानसिकता या होळीमध्ये जळून नष्ट होऊ नयेत आणि या निवडणुकीनंतर संविधानाचं राज्य कायमस्वरूपी भारतामध्ये राहील, या सर्व तमाम भारतीयांना शुभेच्छा आहेत.
व भ्रष्टाचारी भाजपाच्या विरोधात हे आंदोलन होतं. दोन हजार सोळामध्ये सर्वांना सांगितलं की तुम्ही हक्काचे मीटर लावा, पाणी आम्ही रोज देऊ, पण फसवेगिरी होती व फसवेगिरी व भ्रष्टाचारमुक्त होळी करण्याकरता हा जवळपास तीस हजार पाणीपट्टीच्या बिलांची आज आम्ही होळी केली असून या भाजपाचा व मनपाचा निषेध केला आहे. जे यांनी भांग घेऊन जे कारभार करतात आहे भाजपवाले, त्यांचा हा निषेध होता. साधारण दोन हजार सोळामध्ये जो पाणीपट्टी जो अठराशे रुपये किंवा पंधराशे रुपये यायचा तो आज पंधरा हजार वीस हजार रुपये येत आहे व हे झोपलेले प्रशासक व भाजप यांच्या विरुद्ध हा मोठा आंदोलन आम्ही टप्पा सुरू केला आहे. आज तीस हजार बिलांची आज होळी केली असून हा त्यांचा एक निषेध आम्ही केला आहे.